नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमधील सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डंगिरेवाडी या गावी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे श्री ज्योतिबा मंदिरातील. आज डंगिरेवाडी ग्रामस्थांनी ज्योतिबा यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत सेवानिवृत्त कॅप्टन बाळासाहेब जगदाळे.
दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस वार मंगळवार, ज्योतिर्लिंग देवाची यात्रेला सकाळपासून सात वाजे प्रारंभ झाली. सकाळी सात वाजता आम्ही विधिवत विधीनुसार देवाची आरती, देवाला दुधाभिषेक करून देवाची आरती वगैरे केली आणि त्यानंतर पुढे बरोबर दहा वाजता की गजनृत्य मंडळाला सुरुवात झाली. साडेदहा पासून विहिरीत तीन या चार गावच्या गजनृत्याच्या टीम आल्या होत्या. ते प्रोग्राम आमचा साडेतीन वाजेपर्यंत चालू होता. साडेतीन वाजता परत आम ज्योतिबाची महा पूजा होती. महापूजा केल्यानंतर कंप्लीट त्याची आरती करून आम्ही पाच वाजता जेवणाचा म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू केला. ते बरोबर कंप्लीट सात साडेसात वाजेपर्यंत चालू आहे. त्यानंतर बरोबर आठ साडेआठ वाजता आमचा ह्याचा भारुडाचा जंगी भारूड कॉमेडी कार्यक्रम चालू झाला आणि त्यानंतर मग पूर्ण बरोबर अकरा वाजेपर्यंत आला. अकरा वाजता परत देवाची आम्ही शयन आरती झोपण्याचा कार्यक्रम करून मग ही पूजा संपन्न झाली.
साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलेलं आहे की आज कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले होते.
तर काळानुसार यात्रा मोठ्या प्रमाणात भरत आहे, तर त्यानुसार तुम्ही कार्यक्रमात बदल करणार आहात का किंवा त्या पद्धतीचं नियोजन आहे का तुमचं भविष्यात?
आमचं पुढचं भविष्यामध्ये एकदम आम्हाला जेव्हा कार्यक्रमाला एवढा उत्तम प्रतिसाद मिळाला लोकांचा, त्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही ह्याच्या डबल मोठा कार्यक्रम आम्ही करायचा आमचा प्लॅनिंग विचार आम्ही केलेला आहे. आणि दुसरं आहे की या कार्यक्रमाची एवढे विशेषता आहे की त्यापासून एवढा सगळा पूर्ण कार्यक्रम हे सगळं व्यवस्थित चाललं असताना कुठलाही याचं विघ्न असलं काही येत नाही, ते साईबाबाच्या कृपेने सगळं व्यवस्थित चाललं असताना ह्या ह्याच्यापेक्षाही मोठ्या जोशाने पुढच्या वर्षी हा कार्यक्रम मोठा आम्ही जल्लोषात साजरा करणार आहे.
साहेब, तुम्ही आत्ताच कार्यक्रमाचं नियोजन सांगितलेलं आहे, भविष्यात कशा पद्धतीने यात्रेचं नियोजन करणार आहे असं सविस्तर तुम्ही सांगितलेलं आहे, पण अजून काही आपल्याकडे वेगळं पण आहे का सांगण्यासारखं की जे तुम्ही गावात कार्यक्रमाच्या निमित्तानं असेल किंवा अजून वेगळं पण या गावातून काही दिसून आलेलं आहे का?
आणि ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही अखंड पारायण वर्षातून दोन वेळा असते. त्यानंतर पूर्ण काळोबाईची यात्रा भरते. त्यानंतर आमचे गुढीपाडव्याला कावडीचं पूर्ण गावात हे करून स्वागत करून गावात पाण्यात धुवून सगळं व्यवस्थित करून आम्ही घरासमोर ठेवून आम्ही शिंगणापूरला बरोबर चैत्रात बरोबर कावडी घेऊन जातो आणि दुसरी नाचत नाचत जातो आणि दुसऱ्या दिवशी परत आम्ही गावात येऊन पूर्ण गावामध्ये कावडीचं मिरवणूक काढत असतो. आम्ही सगळं नाचून सगळं हे कार्यक्रम सगळे व्यवस्थित पार सगळे प्रत्येक गोष्टी काढत असतो आम्ही.
आता आपल्या सोबत आहे ते विकास पवार. एक सांगा विकासराव की आता जे साहेबांनी कार्यक्रमाचं नियोजन भविष्यात कशा पद्धतीने करायचं तेही सांगितलेलं आहे, तर आता तुम्ही जो कार्यक्रम साजरा करता त्याचं कारण काय आहे किंवा किती वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहात?
आम्ही हा कार्यक्रम गेले पाच वर्षापासून करत आहोत. कार्यक्रम करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की ज्योतिबा देव हा आमच्या सर्व ग्रामस्थांचा कुलदैवत असून आम्ही श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला आमच्या गावातील सर्व मंडळी ज्योतिबाला जाऊन तिथे यात्रेच्या निमित्ताने आम्ही जातो. तसेच आता चैत्री पौर्णिमेनिमित्त आम्ही गावामध्ये जोरदार असा ज्योतिबा देवाची पूजा वगैरे, पालखी, तसेच विविध प्रकारचे कार्यक्रम हे सर्व आम्ही साजरे करतो. आणि याच्या पाठीमागे असे की आमच्या गावामधील मुंबई, पुणे, बँगलोर या ठिकाणी जी लोकं आहेत, जी सर्व्हिससाठी गेलेले आहेत, त्या लोकांचा पूर्ण सपोर्ट आम्हाला यात्रेसाठी पूर्ण सपोर्ट त्या लोकांचा मिळतो. त्याच्यामुळे आम्ही यात्रेचा जंगी स्वरूपात असा कार्यक्रम करतो आणि महत्त्व हा आमच्या सर्व ग्रामाचा कुलदैवत असल्यामुळे तो आम्ही साजरे केला.
आताच आपल्याला सेवानिवृत्त कॅप्टन बाळासाहेब जगदाळे, त्याचबरोबर विकास पवार यांनी डंगिरेवाडी येथे भरणाऱ्या ज्योतिबा यात्रेची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी एक गावात काय वेगळं पण आहे हे हेही आपल्याला सांगितलेलं आहे. तर Mandesh Bhushanला या दोघांनी माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि डंगिरेवाडी गावामध्ये जी यात्रा भरत आहे ज्योतिबाची, ही यात्रा दिवसेंदिवस वाढत आहे, त्याच पद्धतीने ते ग्रामस्थ नियोजन करीत आहेत. तर त्यांच्या त्या यात्रेस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.